गेल्या काही दिवसापासून kolhapur जिल्ह्यात मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढले आहे. यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपास करण्याचे निर्देश दिले होते. यावेळी पोलिसांच्या पथकाला खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की करवीर तालुक्यातील शिये येथील वैभव माने हा व्यक्ती मोटारसायकली चोरून त्याचे सुट्टे पार्ट करून विकत आहे. त्यानुसार पोलिसांनी वैभव माने याच्या घरावर छापा टाकत झडती घेतली. यामध्ये चार मोटारसायकलीची आठ मॅगवेल चाके मिळाली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता शिये येथील खणीच्या बाजूला असणाऱ्या विहिरीमध्ये मोटारसायकली टाकल्याची कबुली दिली. यावेळी पोलिसांनी जीवरक्षक दिनकर कांबळे आणि स्थानिकांची मदत घेत या विहिरीतून चार मोटारसायकली बाहेर काढल्या. तसेच चोरट्याने या मोटारसायकली kolhapuraतील विविध परिसरातून चोरला असल्याचे सांगितले. तसेच या मोटारसायकली सीए पंचगंगा नदी आणि नागाव येथील विहिरीत टाकल्याची कबुलीही दिली. या प्रकरणी वैभव यशवंत माने वय अठ्ठावीस राहणार कुरपळ तालुका वाळवा जिल्हा सांगली, सध्या राहणार शिये तालुका करवीर, तसेच दीपक दादासो सिसाळ वय एकतीस राहणार विठ्ठलनगर शिये या दोघांना अटक केली.
Kolhapur जिल्ह्यामधून मागील काही दिवसापासून दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेन्वयेचे चेतक Chetan Masutke A P I व Shesh More P S I, त्याचप्रमाणे सुरेश पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की एका दोन आरोपींनी गाड्या ज्या चोरलेल्या आहेत त्या शिये येथील तश विहिरीत, त्याचप्रमाणे नागाव येथील विहिरीत व काही गाड्या नदीमध्ये देखील टाकलेल्या आहेत. आरोपींना ताब्यात घेतले, त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी पंचासमक्ष व दीपक कांबळे गोताखोर यांच्या साहाय्याने विहिरीत येऊन तपासणी केली असता चार गाड्या आम्हाला ह्या विहिरीमध्ये मिळालेल्या आहेत. त्या गाड्या हस्तगत केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी नागाव येथून नागाव येथील विहिरीत व काही नदीपात्रामध्ये देखील गाड्या टाकल्याचे कबूल केलेले आहे. त्या देखील गाड्या बाहेर काढण्यात येणार आहेत. त्या गाड्या त्यांनी kolhapur जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून चोरलेले चोरल्याचे कबूल केलेले आहेत. सदर गाड्यावरून कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्याची माहिती घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.